मॅडम, माझ्या मोहन रानडेच्या बद्दलच्या तुमच्या आपल्या आठवणी सांगा.
गोवा मुक्तीसंग्रामाचा लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचाच एक भाग मानला पाहिजे, पण तो एक अखेरचा लढा होता. पण त्यावेळेला ज्यांनी ज्यांनी त्यामध्ये आपली आहुती दिली, ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याचं योगदान दिलं, त्याच्यामधलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे मोहन काका रानडे. तर मोहन रानडे हे काका म्हणून माझ्या ओळखीचे झाले ते अगदी मी विद्यार्थी दशेत असताना, आणि त्यावेळेला गोव्यामध्ये त्यांच्यापर्यंत पोचणं झालं योगायोगाने. पण त्यामुळे मग त्यांनी मला इथल्या सगळ्या परिस्थितीबद्दलच्या चर्चेमध्ये घेतलं, अगदी वय वगैरे न मानता. आणि ते इतके विनम्र होते आणि इतकं सखोल त्यांचं चिंतन होतं आणि ते कोणाशीही अगदी पारदर्शितेने संवाद करणारे असे संवादशील होते. मला त्यांनी 2 पेन फ्रेंड्स मिळवून दिल्या इथल्या, त्यातली एक प्रतिभा भाटीकर, वामन प्रभूंची बहीण, आणि मग त्यामुळे आमचा एक सतत संपर्क चालू राहिला. त्यांनी सगळ्यात पहिलं हस्तलिखित प्रतिभाच्याच हाताने लिहून घेतलं हे मला आठवते. पण त्यांनी जे स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेऊन ज्या बांधिलकीने कार्य केलं ती बांधिलकी अत्यंत अभूत होती. कारण त्यांनी केवळ त्या हिंसक लढ्यामध्येच भाग घेतला असं नाही, त्यांनी जनतेला जागरण करत अगदी पत्रकं वाटण्यापासून सगळी कामं केली आणि त्या जनजागरणातून त्यांचं जे एक ताकद, जनशक्तीचं एक प्रतीक ते बनले. त्यामुळेच पोर्तुगीज सरकार त्यांना घाबरलं आणि शेवटी त्यांना काही घटनेच्या निमित्ताने जी अटक झाली, त्यानंतर त्यांनी भारतामधला गोवा स्वतंत्र झाल्यानंतरसुद्धा 8 वर्ष पोर्तुगालच्या तुरुंगामध्ये काढली, हेही नसे थोडके. पण तेवढ्या काळामध्ये त्यांना सोडवण्यासाठी भारत सरकार किंवा राज्य सरकारने जे झटलं पाहिजे होतं ते झटलं नाही. पण मोहन काकांनी कधीही याच्याबद्दल खंत व्यक्त केली नाही. उलट आल्यानंतर सुद्धा ते तत्काळ सामाजिक कार्यामध्ये लागले, कारण त्यांचं एकूण चिंतनच असं होतं. अगदी साने गुरुजींच्या सेवादलाच्या पथकामध्ये जाऊन त्यांनी श्रमदान शिबिरात भाग घेतला, तिथे पण त्यांनी खूप प्रेरणा मिळवली. हे सगळं त्यांनी त्यांच्या सतीचे वाण या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि ते इतके निस्वार्थी होते, इतके सामूहिकतेच्या बाजूने होते की त्यांनी अगदी स्वतःचंच वर्णन नाही केलेलं, तर त्यांच्याबरोबर जे एक सर्वसामान्य त्या लढाईमध्ये शहीद झाले त्यांच्याबद्दल त्यांनी अगदी भरभरून लिहिलेलं आहे. आणि त्यांच्याबरोबर तुरुंगामध्ये पोर्तुगीज सुद्धा एक प्रकारचे लोकशाहीसाठी लढणारे सैनिक होते, त्यांच्याही बद्दल, आणि गोवा स्वतंत्र झाला तेव्हा तिथे असताना त्यांचा आत्मा कसा सजला आणि त्यांनी कसं सजवलं तो आनंद घेऊन, हे सगळं त्यांनी वर्णन केलेलं आहे. पण त्यानंतर त्यांना गोव्यामध्ये तर अजून त्यांचं स्मारक झालं नाही, याबद्दल त्यांना नव्हे आम्हाला खंत वाटते आहे. मी अलीकडेच गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर 2 मिनिटांमध्ये ही भावना व्यक्त केली आहे. पाहूया काय होतं आहे ते. पण यासाठी भारताच्या जनतेने एक अभियान चालवणं हे मला आवश्यक वाटतं.
कारण एवढे मोठमोठे पुतळे नाही तर उभे होतात काही स्वातंत्र्य सैनिकांचे, आणि मोहन रानडेंचा एकही पुतळा या गोव्यामध्ये असता कामा आज नाही. पण त्यांचं निदान जुनं घर जेही ते अगदी भाड्याने घेऊन राहत होते, जिथे त्यांनी मोफतचं घर बांदोडकर मुख्यमंत्री असतानाही घेतलं नव्हतं आणि अगदी रद्दी पेपर गोळा करून त्याच्या विक्रीतून ते पैसे गोळा करत होते, पण त्यातूनही ते लहान मुलांची शिक्षण क्षेत्रातली अशी सेवा करत होते, आश्रम काढत होते. आणि शेवटी त्यांनी पुण्यामध्ये जायचं जेव्हा ठरवलं, तेही थोडं दुर्दैवी वाटत असेल, पण तिथेसुद्धा अगदी विवेकानंदांच्या नावाने काढलेली एक संस्था, ती संस्था शेवटपर्यंत ते चालवत राहिले. त्यांच्याशी जेव्हा जेव्हा बोलणं व्हायचं त्यावेळेला स्वातंत्र्य सैनिक खरे कसे असतात आणि राजकीय जरी ती भूमिका असली तरी ती कशी सामाजिक बदलाची, परिवर्तनाची एक आस असलेली अशी त्यांची वृत्ती प्रवृत्ती असते, हे अगदी स्पष्टपणे माझ्यासमोर येत राहिलं. आणि म्हणून त्यांचा एक संवादाचा त्यांच्याशी लोभ हा त्यावेळेला आम्हाला खूपच होता, हे अगदी मला आठवल्याशिवाय राहत नाही. मोहन काकांना श्रद्धांजली नाही, कार्यांजली अर्पित करणं हे आमच्यासारख्यांचं कर्तव्य आहे असं मानून मी आजही भारतातल्या जनतेला एक आवाहन करते की त्यांचं स्मारकच नाही तर त्यांचं प्रेरक असं कार्य बरोबर घेऊन आपल्याला कसं पुढे जाता येईल हे विचार करून एक अभियान सुरू करावं.
धन्यवाद. गुड.